बसा, चहा पिया. चहा पियाला तर आम्ही समजू पोरगी पसंत आहे तुमच्या काय वगैरे.
मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओच्या टायटलवरून समजलं असेलच की आज कोणता कार्यक्रम आहे. तर आज मित्रांनो कार्यक्रम आहे चहा पाण्याचा. कोकणात पारंपरिक पद्धतीने कसे चहा पाण्याचे कार्यक्रम वगैरे होतात ना, ते आज पाहूया. आणि आपल्या दादाची चहा पाणी आहे आज, त्यासाठी आता चाललो आहे आम्ही देवाचे गोठणे गावात राजापुरात. सगळ्या आता वाडीतील मंडळी जमतील, त्यानंतर आम्ही सगळे तर निघू. काय काप तिकडे जाण्यासाठी टेम्पो सांगितलेला आहे. आणि आता बापेरी एसटी गेल्याच्या नंतरच आम्ही निघणार होतो, कारण नंतर पुन्हा सगळ्यांचं येणाऱ्या जाणाऱ्यांची तयारी पण झाली पाहिजे. आणि कोण पाहुणे मंडळी येणार होते ते आले गाडीने. आणि आपली गाडी आलेली आहे चहा पाण्याला जाण्यासाठी.
आता बघितलं मी.
पोचलो आहे आताच आम्ही देवाच्या गोठण्यामध्ये आणि ही वाट चालली आहे जिथे कार्यक्रम होणार आहे तिकडे, म्हणजेच नवरीच्या घरी, आमच्या वहिनीच्या घरी.
वाडकर तुम्ही महत्वाचं ना. आणि काय अवकार काय परत फक्त एवढंच, वाडकरांना मुलगा कुठला दाखवा.
हा बघा, उभा राहिला.
हा नमस्कार नमस्कार.
हा मुलगा आहे.
ओके बस. हे कुठे आहे? तुला विचार म्हणजे हा येऊन दे ना सुरुवात. काय आणूया ना मुलगी कुठे आहे? हा, या घेऊन या.
इकडे आलीस
ए बाय घेऊन या.
एका तिकडे राहा.
ते लाईट
बस ताई, ताई बस.
ए बाकी
तू आडवा घे, व्हिडिओ कर.
माझा व्हिडिओ चालू आहे.
हो, तुम्ही काय विचारा तर विचारा.
भाऊजींचा कट कर.
येऊ दे जरा बाकी त्या पण ते तिकडे तिचे. हां घ्या. चालेल. बसा, चहा पिया. चहा पियाला तर आम्ही समजू पोरगी पसंत आहे तुमच्या काय वगैरे. हो बरोबर आहे. नाही नाही नाही, आधी थांबा थांबा जरा, पिया चहा जरा घोटभर पिया, मग बघूया. मग बघूया काय द्यायचं ते. हां हां, गोड आहे ना? हा, मग मग बरोबर, मग काय नाही, मग हरकत नाही. पण ती परत पुरी प्यायची. हा, आता तुम्हाला द्यायची काय तर देऊन टाका, पण नंतर पुरी प्यायची ठेवा.
लाईट कमी झाल्यावर.
हा.
हो बाहेर झालं.
येताना माहिती काय
हा
हा 3 नंबरला ही आई.
हा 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 या कोणते येत आहेत का बड्डे? या केक कापायचे, या केक कापायचे, या लवकर. आणि मग देऊ यांची पिटी.
हा चालेल.
नाव
ही गँग पार्टी कुठं?
आम्ही आपली म्हातारी.
हा, आम्ही आपल्या साईडला राहतो. या पुढे, या पुढे, या तुम्ही पुढे या, या पुढे, या पुढे, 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 असं असं ये असं असं.
काय बाजूला उभं राहा. या या आत या, इकडे कोणी येतेच या.
पप्पा ये इथे इथे इथे.
इकडे या या. अरे इकडे इकडे या, या भरपूर काय बाई.
इकडे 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 पुढे या.
हा, या. ये ये बड्डे बिड्डे तुमचं बोलायचंच का?
केक चालू हा.
आम्ही काय खाण्याचं काम जरा तिकडे. हा चला, कोण येत आहे?
इकडे बघ ना जरा, त्यांना पण बघायचं.
केक बरोबर आहे का मग?
अरे त्याचा बर्थडे आहे, त्याला भरवा.
पहिला केक बाबा बायको बरोबर.
त्याला भरवा.
तू पण घे आता.
हा, तू पहिला भरव तिला, त्याला.
दोघांनी बरोबर.
हा बरं,
हा बरोबर.
एक मिनिट.
बोट चावशाल चौकात. ओके.
चला.
काय? अरे काय कंटाळ कशा येऊच नाही घेतो उचलून घेऊ.
असा पण केला पाहिजे.
अशा अशी इकडे.
2:30 वाजलेत मित्रांनो दुपारचे आणि आता इकडला कार्यक्रम संपवून आम्ही घरी चाललोय. एक तासाचा रनिंग आहे इकडे यायला. तर मित्रांनो आज व्हिडिओ पाहिला असालच की आज चहापाणीसोबतच ज्या 24 तारीख दादाचा बड्डेही होता आणि चहापाण्याचा दिवस तोच घेतला. सरकारी कामं असल्याच्यामुळे त्यांना सुट्टी मिळत नाही म्हणून रविवार पकडून हा कार्यक्रम केला होता. तर तिकडेही पाहिलं असेलच की दुपारी तिथे जेवदाऱ्या वहिनींनी वगैरे केक वगैरे आणून थोडंसं सेलिब्रेशन केलं होतं. आणि आता आम्ही सगळे म्हणजे आमचे जे मंडळ आहे ना पोरांचं, सगळ्या गावकरी मंडळांचं, तर सगळेजण आता ते सेलिब्रेशन करणार आहोत पुन्हा एकदा. आणि त्यानंतर थोडासा जेवणाचा कार्यक्रम आहे. तर चला सेलिब्रेशनसाठी जाऊया. गुड्डू आचार्य आहे. गुड्डू भात बीत झालाय ना रे? भात बीत बनवलेला आहे. अजून बड्डे सेलिब्रेशन बाकी आहे, परंतु जेवणाची तयारी चालू आहे. इकडे जास्त जण नाहीत, नेमकेच जण आहेत. भात इकडे चाळणीमध्ये हे करून ठेवला नाही बघा, क्रॉस करून ठेवले चाळण, म्हणजे पाणी निथळत राहील.
मला डब्यात नाही आला दोन.
तर बिर्याणी बनवणार आहे ना?
हो.
काय फ्रीजमध्ये काय आहे रे?
नीचे चिर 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 नको ये.
थंडा दे होती, जिरावाला दे. बंटी गेला, ते फोटोशूटचं काम चालू आहे.
त्या गुरु जा तू पण थोडा वेळासाठी काय जावा तुम्ही पण.
Happy birthday dear Neil, happy birthday to you.
अरे बस किती कापत ए प्रेझेंट आहे त्याचा काय काय.
ए आयर बाकडे माझ्याकडे द्या
200 200 द्या.
त्याला, प्रेझेंट आयर देस.
महत्वाची नाही अरे आताच्या दिवसात
हे जेवायचं आहे, जास्त काही खाऊ नका, फोटो वोटो नाही काढायचा आहे, व्हिडिओ.
ए फोटो काढा माझ्या.
दे दे हातामध्ये दे.
ए आताच्या महत्वाची महत्वाचा आहे.
हा दे दे. हा हो बाजूला.
ओके महत्वाचा आहे महत्वाचा.
ए राजू चल मग हे नंतर खावायला घेऊन आले.
जेवण झाल्यावर का
ए 1500 रुपयाची भर आहे याच्यावर.
इंद्रा चिकन खायचं ना, मजा आहे.
बस.
हे पण ह्यात कोणी बसवला?
बंटी वाढत होता ना,
तू बसवला कोणी? का पण
उभा कर द्यास.
बसतो.
हा सगळं सगळं प्लेट लावायला सांग.
हा सगळ्या प्लेटला अमोल तुला ओळखतो ना तू.
नाही बसवतो आता, वाढू झाला की बसव, मग घेते बाकी ओढून या आता.
ते कोण येणार कोण अजून?
नाही कोण.
मोहन काका येणार होते ना?
मोहन काका नाही, जेवण काका.
मगाशी हिंदीत त्यांना पण बघितलं.
लिंबू भेटला ना सगळ्याने.
अजून.
बस झालं.